नमस्कार, balvishwa Marathi बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये आज आपण 6 महिन्यापेक्षा मोठ्या बाळाच्या हाडामध्ये आणि स्नायूमध्ये भरपूर ताकद आणणारी, बाळाचं वजन आणि इम्युनिटी बूस्ट करणारी, बाळाचं पोटाचं आरोग्य उत्तम ठेवून बाळाचं वजन छान वाढवणारी अतिशय हेल्दी आणि झटपट अशी एक रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे 3 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. त्या अगदी छोट्या छोट्या या पद्धतीच्या पीसेसमध्ये कट करून वरची सालं जेवढी शक्य होतील तेवढी काढायची आहेत आणि या पद्धतीने तुम्हाला कट करून घ्यायचे आहेत. मी येथे सगळ्या ज्या शेंगा आहेत ह्या छोट्या या पीसेसमध्ये कट केलेल्या आहेत. नंतर थोड्या वेळ मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. यानंतर इकडे मी एका वाटीमध्ये 2 चमचे पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही हवं तर हिरवे मूग घेऊ शकता किंवा मोड आलेले मूग घेत असाल तर अतिशय उत्तम आहे. हे मी एका कुकरमध्ये घातलेलं आहे आणि त्यामध्येच 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. याचमध्ये आपल्याला घालायचे आहेत 2 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर एक छोटा असा आल्याचा तुकडा, त्याचबरोबर 2-3 काळी मिरी आणि लवंग आणि त्यानंतर यामध्ये एक जाळी ठेवून तुम्हाला ज्या आपल्या शेंगा आहेत शेवग्याच्या तर त्या यावरती ठेवून द्यायच्या आहेत. तुम्ही हवं तर पाण्यामध्ये सुद्धा टाकू शकता, काही हरकत नाही, पण आपल्याला ह्या नंतर व्यवस्थित काढता याव्यात यासाठी मी इथे जाळीचा वापर केलेला आहे, ज्यामुळे या छान वाफलूनही निघतील आणि आपल्याला हे घेणं सुद्धा इझी पडेल. कुकरच्या शिट्ट्या थोड्याशा जास्त करायच्या आहेत, जेणेकरून या शेंगासुद्धा अगदी मऊ शिजतील आणि डाळसुद्धा अगदी छान अशी शिजायला मदत होईल. इकडे आपले हे कुकर आहे हा तयार झालेला आहे. मी शेंगा बाजूला थोड्या वेळ थंड व्हायला ठेवून दिलेले आहेत आणि तोपर्यंत आपली जी डाळ आहे ही आपल्याला छान एकजीव करून घ्यायची आहे. यामध्ये घातलेला जो लसूण आहे तो मॅश करून घ्यायचा आहे. बाळ खूप लहान असेल तर तुम्ही हे काळी मिरी लवंग बाजूला काढून घेऊ शकता किंवा हे सगळं जे मिश्रण आहे हे मिक्सरमधून एकदा काढून याची छान अशी प्युरी करून घेऊ शकता. शेंगा थोड्याशा थंड झाल्या की त्यानंतर मी या पद्धतीने यामधला जो आतला गर आहे हा चमच्याच्या साह्याने अशा पद्धतीने काढून घेतलेला आहे. लक्षात घ्या, या ज्या शेंगा आहेत या वाढत्या वयामध्ये बाळाच्या हाडामध्ये ताकद आणण्यासाठी खूप जास्त फायदेशीर असतात. 6 महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला तुम्ही या पद्धतीने शेवग्याच्या शेंगा या देऊ शकता. यामध्ये भरपूर असं कॅल्शियम आहे, पोटॅशियम आहे, शिवाय भरपूर आयर्न आहे, ज्यामुळे बाळाच्या पोटाचं आरोग्य उत्तम राहतं, बाळाला भूक छान लागायला मदत होते, बाळाच्या हाडामध्ये आणि स्नायूमध्ये विशेष ताकद येते, ज्या कारणामुळे बाळ हा अगदी लहानपणापासून काटक बनायला मदत होते, बाळाची हाडं आणि स्नायू मजबूत बनतात. तर याच पद्धतीने आपल्याला हे सगळ्या ज्या शेंगा आहेत याचा गर हा काढून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर ह्या सगळ्या शेंगासुद्धा डाळीसोबत मिक्सरला बारीक करून घेऊ शकता, जेणेकरून बाळाला हे समजणारही नाही किंवा बाळाला खाणं हे सोपं पडेल. जे बाळ 1 ते 1.5 वर्षापेक्षा मोठं आहे अशा बाळाला तुम्ही या पद्धतीचं टेक्स्चर ठेवू शकता. पण यामध्ये सुद्धा थोडेसे धागे येतात किंवा ह्या ज्या बिया आहेत या थोड्याशा मोठ्या असतात, ज्या बाळाच्या घशामध्ये अडकू शकतात. तुम्हाला तुमच्या बाळाला ज्या पद्धतीचं टेक्स्चर आवडतं त्यानुसार हे मिक्सरमधून किंवा मॅश करून घ्यायचं आहे.
तर आपल्या सगळ्या शेंगा मॅश करून झालेल्या आहेत. त्यानंतर मी इकडे एका पातेल्यामध्ये 1 चमचा घेतलेला आहे तेल. तुम्ही इथे तुपाचा किंवा बटरचा वापर करू शकता. त्यामध्ये थोडेसे जिरे आपल्याला घालायचे आहेत. जिरे छान असे फुलू द्यायचे आहेत, तडतडू द्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे थोडीशी हळद. बाळाच्या वयानुसार आणि टेस्टनुसार तुम्ही इतर मसालेसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर आपण जी मॅश करून घेतलेली डाळ होती तर ती डाळसुद्धा मी यामध्ये घातलेली आहे. कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ करण्यासाठी यामध्ये आणखी अर्धा ग्लास पाणी मी एक्स्ट्रा ॲड केलेलं आहे. छान आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जे शेंगांचा गर काढून घेतलेला होता आणि बिया होत्या तर त्यासुद्धा मॅश केलेला, तुम्हाला जेवढं टेक्स्चर हवं आहे त्यानुसार मॅश करून यामध्ये ॲड करायचं आहे. मिक्सरला तुम्ही प्युरी केली असेल तर ती प्युरी यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. छान असं एकजीव करायचं आहे. अगदी थोडासा हिंग घालायचा आहे, हा टोटली ऑप्शनल आहे. आणि त्यानंतर हे छान मिक्स करून तुम्हाला याची एक उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, छान असं याला एक उकळी आलेली आहे, मस्त असा सुगंध येतो आहे आणि तेवढाच हेल्दी असा आपला हा ड्रमस्टिक सूप किंवा शेवग्याच्या शेंगाचा जो सूप आहे हा तयार झालेला आहे. हिवाळ्यामध्ये तुम्ही बाळाला ॲज अ स्नॅक म्हणून देऊ शकता, भातासोबत चपातीसोबत तुम्ही बाळाला हे देऊ शकता. याची टेस्ट आणि बलवर्धकपणा आणखी वाढवण्यासाठी यामध्ये थोडंसं तूप आपण ॲड केलेलं आहे, जेणेकरून याची चव आणखी इन्हान्स होईल. मस्त असं हे मिक्स करायचं आहे आणि गरमागरम सूप हे बाळाला सर्व करायचं आहे. विशेषतः जेव्हा बाळ आजारी असतो तर त्यावेळी तुम्ही हे सूप बाळाला देत असाल तर ते बाळासाठी खूप जास्त फायदेशीर ठरेल. तर कशी वाटली आजची रेसिपी जरूर सांगा आणि जरूर ट्राय करा. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.